रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी कोबीपासून. बघा, बऱ्याचदा काय होतं, मुलं कोबी खायला नाहीच म्हणतात किंवा कोबी खायचं म्हटलं तर त्यापासून मंचुरियन बनवा, म्हणजे ते फ्राय करा. तर त्याच्यापेक्षा मी काय केलं तर अतिशय हेल्दी आणि कोबीमध्ये बघा खूप प्रमाणात व्हिटॅमिन डी असतं. तर हा कोबी आपण फ्राय पण करायचा नाही आणि ती पौष्टिक देखील रेसिपी झाली पाहिजे आणि कोबी देखील खाल्ला पाहिजे मुलांनी. यासाठी मी काय केलेलं आहे, इथे एक कोबीची मस्त अशी रेसिपी बनवलेली आहे. आता इथं काय केलं मी, कांदा आणि कोबी जरासा कट करून घेतला, परंतु माझ्या नंतर लक्षात आलं की आपण थोडासा त्याचा रवा वगैरे भिजवायचा आहे, तो अगोदर भिजवून घेऊया. म्हणून काय केलं, एक वाटी रवा घेतला आणि तो स्वच्छ रवा असल्यामुळे तो धुवायची वगैरे काहीच गरज नव्हती. नंतर त्यामध्ये एक साधारण 4 चमचे दही टाकलेलं आहे. दही बघा अगदी फ्रेश आहे, ताजं आहे, जास्त आंबट नाही, म्हणून मी इथे 4 चमचे टाकलेलं आहे. दही जर तुमचं थोडंसं आंबट असेल तर ते प्रमाण जर थोडंफार कमी केलं ना तरीही चालेल. आता ते दही टाकल्यानंतर व्यवस्थित असं ते आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी हे मिक्स झालं, नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते त्याचं बॅटर व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं. कुठेही गुठळ्या राहणार नाही त्याची काळजी घ्यायची, कारण गुठळ्या जर राहिल्या ना तर तो रवा व्यवस्थित असा भिजल्या जात नाही आणि मस्त असा तो बघा ॲब्झॉर्ब देखील त्यामध्ये व्यवस्थित असं पाणी होत नाही, म्हणून व्यवस्थित असं आपण ते मिक्स करून घ्यायचं. इथे बघा मस्त असं आपलं पाणी, रवा, दही हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथं मी काय केलं होतं की ज्या वाटीने रवा घेतला, एक वाटी रवा घेतला, त्याच वाटीने एक अर्धी वाटी उडीद डाळ भिजत घातली होती अगोदरच. आता तुम्ही उडीद डाळ जर भिजत घातली नसेल, ही डाळ बघा साधारण एक ते 1.5 तास मी भिजवून घेतलेली आहे. जर समजा तुम्हाला इन्स्टंट करायचं असेल तर तुम्ही अगदी फक्त रवा आणि दही घालून जरी रेसिपी केली ना तरी चवीला छान लागते. परंतु उडीद डाळीमध्ये बघा खूप प्रमाणात हे असते, प्रोटीन राहतं, म्हणून ना मी इथे डाळीचा देखील वापर केलेला आहे, जेणेकरून मस्त अशी आपली हेल्दी रेसिपी तयार होईल. आता दही आणि पाणी टाकून जो रवा भिजायला घातला होता तो साईडला मी झाकून ठेवला आणि जराशी आपली हिरवी मिरची कट करायची राहिली होती ती कट करून घेतली आणि जरा वेळ एक 5-10 मिनटं मी बसून घेतलं आणि जरासे एक 10-15 मिनटानंतर ना डाळ त्या पाण्यातून साईडला केली, एका मिक्सरच्या जारमध्ये टाकली आणि ते व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. आता बघा डाळ बारीक करताना जास्त पाणी टाकायचं नाही. तुमचा दही आणि रव्याचं बॅटर जर जास्त पातळ झालं असेल ना तर कमी पाण्यात डाळ बारीक करायची आणि जर ते घट्ट असेल तर जरासं जास्त पाणी टाकून जरी डाळ बारीक केली तरी काय प्रॉब्लेम नाही. बघा मी जे रवा भिजत घातला होता त्याचं जे बॅटर होतं ते व्यवस्थित असं झालेलं होतं, म्हणून जेवढी डाळीला हवं पाणी तेवढ्याच प्रमाणात मी टाकलं आणि नंतर थोडंसं घट्ट वाटलं म्हणून जरासं पाणी टाकून त्यामध्ये ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. उडीद डाळ टाकल्यानंतर ना त्याची चव देखील मस्त अशी म्हणजे वेगळीच लागते. उडीद डाळीला चव वेगळी अशी असते बघा, थोडीशी कडवट असते परंतु ती टेस्टी लागते. आणि उडीद डाळीमध्ये सर्व डाळींपेक्षा जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, म्हणून इथे मी उडीद डाळ देखील वापरलेली आहे. आता चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता दही टाकल्यामुळे काय होतं तर थोडंसं त्याला आंबटपणा असतो, म्हणून मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे काय होतं ते चवीला खूप छान लागतं. आता नंतर कांदा, हिरवी मिरची आणि जो कोबी कट केलेला होता तो टाकला. यामध्ये बघा तुम्ही वेगवेगळ्या भाज्या अजून देखील काय ॲड करू शकता, परंतु मला फक्त कोबीचंच करायचं होतं म्हणून इथे मी कोबी टाकून घेतला. इथे तुम्ही किसून गाजर देखील टाकू शकता किंवा सिमला मिरची असं काहीही टाकू शकता. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मस्त असं सर्व बाजूने हलवून, जेणेकरून जे आपण कांदा कोबी टाकलेला आहे ना तो देखील मस्त असा त्यामध्ये मिक्स होईल, याची व्यवस्थित अशी काळजी घ्यायची. इथे बघा मस्त असं मिक्स करून घेतलं आणि नंतर एक पाव चमचा मी सोडा टाकलेला आहे. आता नेहमी सोडा हा ना आपला जो खायचा सोडा आहे ना, नेहमी आपण रेसिपी आता बघा आता हा लगेचच मी याचा आपण याला डोसा म्हटलं तरीही चालेल, लगेचच बनवणार आहे म्हणून त्यामध्ये लगेच सोडा टाकला आणि लगेचच इथे मी करायला सुरुवात केलेली आहे. कारण सोडा वगैरे जास्त वेळ टाकून ठेवला ना तर त्याचे बघा व्यवस्थित असं त्याला स्पॉन्जी स्पॉन्जी होत नाही, म्हणून कधीही कुठलाही खाण्याचा सोडा असेल किंवा इनो असेल ते करताना अगदी 2 मिनिटभर अगोदर टाकायचं आणि लगेचच रेसिपी करायला घ्यायची. आता एक पॅन घेतला, त्यामध्ये जरासं तेल टाकून व्यवस्थित असा मी गरम करून घेतलेला आहे. गरम झाला की नाही थोडंसं बघा हात वरती करून मी थोडंसं त्याची गरम अशी वाफ यायला लागली की त्यामध्ये मी जे आपण बॅटर तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं. अगदी 10 ते 15 मिनटं ही रेसिपी करायला वेळ लागतो बघा. म्हणजे मस्त अशी हेल्दी रेसिपी होण्यासाठी मी इथे उडीद डाळीचा वापर केला आहे, म्हणून ते अगदी एक तासभर जरी भिजवली ना तरी ती पुरेशी आहे. आणि जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर जास्तही तुम्ही भिजवू शकता. इथे बघा सर्व बाजूने मी त्या पॅनमध्ये जे बॅटर तयार केलेलं होतं ते टाकून घेतलं. अगदी पातळ किंवा अगदी जाड असं ते टाकायचं नाही. अगदी इथे मी तुम्हाला दाखवते बघा, ते टाकल्यानंतर ते जरासं मंद आचेवर एक 2 ते 4 मिनिटभर झाकून ठेवायचं. यानं काय होतं, झाकल्यामुळं दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं शिजलं जातं. आतून देखील जो आपला रवा किंवा उडीद डाळ आहे ती व्यवस्थित अशी आतल्या आत मस्त अशी वाफलली जाते, म्हणून ते झाकून ठेवायचं. एक 4 मिनटानंतर मी त्याचं झाकण उघडलं आणि ते पलटून घेतलं. नंतर अजून एकदा मी ते झाकून ठेवलं 4 मिनटासाठी, साधारण 3 ते 4 मिनटासाठी, आणि नंतर अजून एकदा ते पलटून घेतलेलं आहे. दोन्हीही बाजूनी मस्त असा त्याला कलर आलेला आहे. इथे मी तर सांगायचे विसरले बघा की उडीद डाळ बारीक करताना मी काय केलं होतं, त्यामध्ये अद्रक आणि लसूण देखील टाकलेला होता, तो मी दाखवायचा विसरलेली आहे. उडीद डाळ बारीक करतानाच अद्रक आणि लसूण देखील टाकायचा, जेणेकरून मस्त अशीच त्याची चव लागेल. तशाच पद्धतीने बघा मी दुसरा एक तुम्हाला करून दाखवते. अगदी पातळ असं त्याचं अगदी पातळ डोश्यासारखं असं ते पीठ बॅटर टाकायचं नाही, मस्त असं अगदी जाड देखील नाही, अशा थोडंसं थिकनेस येईल अशा पद्धतीने. इथे बघा तुम्हाला दाखवते, एवढा मस्त असा इथे कट करते आणि तुम्हाला दाखवते. तुम्हाला ज्या साईजचे कट करायचे आहेत पीस त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मस्त असे आपला पिझ्झा जसा कट करतात ना, पिझ्झा कटरनेच मस्त असे मी त्याचे कट केलेले आहेत. दिसायलाही सुरेख आहे, चवीलाही खूप छान लागतं, झटपट होणार आहे. अगदी नाश्त्याच्या वेळी तुम्ही आता स्कूल सुरू झालेले आहेत बघा, अगदी तुम्ही नाश्त्याला देखील हे देऊ शकता. इथे मी तुम्हाला कट करून दाखवते बघा केवढं जाड आहे ते. अतिशय जाड जरी केलं ना तर ते आतून मस्त असं शिजल्या जात नाही आणि अगदी पातळ देखील करायचं नाही. इथे बघा अशा पद्धतीने एवढा त्याला थिकनेस आहे. सर्व कट मस्त असे झालेले आहेत, वास देखील मस्त असा खमंग येतोय. आणि हे आता आपण सॉससोबत खाणार आहोत. ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असे आपली टेस्टी रेसिपी तयार झालेली आहे. Bye bye.